बाबुराव, आपल्या गावची यात्रा आली.
बोला गंगाराम. हा ना, चार दिवसावर राहिली.
हा ना, आता एक तर आपल्याला अठ्ठावीस तारखेला तमाशा पाहिजे राव.
हा ना.
हा, गावात आपण बाकी सगळं नियोजन केलंय.
सर्व सर्व हो.
हा, कुस्त्यांचं नियोजन केलंय, शर्यतीचं नियोजन केलेलं आहे, बैलगाड्यांची शर्यती आहेत आपले मस्तपैकी.
शर्यती, परत बारा गाड्या.
हा, आणि ह्या वर्षी सर्वात महत्वाचं म्हणजे आपण काय केलंय माहितीये का?
हा,
गावाची वर्गणीच घ्यायची नाही असं ठरवलंय.
आपण दोघांनी ठरवले ते.
हा
गावाने काय ठरवले नाही, आपण दोघांनी ठरवले.
हा, मग म्हणून तर म्हटलं ना,
भले आपल्याला दोन दोन लाख लागले ना.
हा, पाच पाच लाख जाऊ द्यावं खायला ते.
हा, पण आपल्या पांढरी बाई नाचाविषयी आपल्याला पांढरी धारली नाही.
नाही नाही नाही, कसं आहे बघ, आपले दहा लाख गेले समजा दोघांचे तरी काही फरक पडत नाही, शेवटी वरचाच देणार आहे आपल्याला.
हा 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 बर बर.
हा, त्यासाठी आहे ना आपल्याला मस्तपैकी एखादा तमाशा बघायला पाहिजे बाबराव.
तमाशा हिचा हिचा पाहतो का?
हा, म्हणून कोणाचा
कांताबाई सातारकर.
नाही रे, लय जुना झालाय ते, नको आता.
नको.
पाच वर्ष गावात आणला होता राव आपण.
मंगोला
हे मंगल पण नको आता.
नको.
हे नवीन तमाशा बघू राव.
बिका भीमा
काय राव बाबूराव, आता काय एवढे मोठे तमाशा आणून गावात काय परवडेल का आपल्याला?
नाही का?
ह्यांना कोण देतय?
मग गाजराबाई ठेवतो का गाजराबाईचा?
हे हा, गजराबाईचा ठेवता का आता?
काय
हे नको नको, मला ते आवडतच नाही तमाशा तर.
ए, त्याच्यात बाय लय भारी.
नाही, बाया किती पण भारी असू द्या, पण कला महत्वाची.
हा का मग तेच तर, मग कलेलाच बाय भारी.
नाही नाही, मला या वर्षी दुसरा नवीनच शोधायचंय.
अरे तो आहे ना डो तो आधी डोकं लावणं जख मार नाही बा आपली. तू कधी?
बाबूराव, मला आहे ना एका जोडीदाराने सांगितलं होतं, दोन वर्षापूर्वी पार्टी निघालेली आहे, नवीन पार्टी, शांताबाई लोकनाट्य तमाशा मंडळ.
हा काय नवीन आहे काय? कोण रे? शांताबाई लोकनाट्य तमाशा.
हा,
तू आहे इथं नवीन, तो तर नवीनच ऐकलं मी तो तोंडून.
मला एका जोडीदाराने ना व्हिडिओ पाठवला होता, डान्स लय भारी राव त्याच्यात.
हा, ती स्वतः नाचत आहे का पण?
हा मग
नाही, स्वतः जर नाचत असेल ना.
गाणी म्हणती, नाचती.
हो का?
हा,
मला खरं तिला नाचताना पाहायचंय.
मग पाहायचं आहे ना, मग तोच तमाशा ठरू, लोकनाट्य तमाशा मंडळ.
हा, शांताबाई. हा का?
हा
ती जर नाचली ना भाऊ, तिला मी पाच हजार रुपयाचं बक्षीस देईल पहिलं ती.
हा हा का, ह्याला बक्षीस लयच वर आहे तुझा एक.
हो. बाई वाड्यावर या.
हा बाई वाड्यावर या.
हा,
आता काय वाड्यावर यायचं वय राहिलंय का आपलं?
बस बस, झक झकास.
नाही, वय राहिलंय का आपलं वाड्यावर यायचं?
नाही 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 भाऊ, आता आता आपलं वय वय झा झालंच आहे ना.
हा
पण तरी माणसाला आवड काची आहे?
नाही, बरोबर आहे, वाड्यावर न्यायचीच आवड आहे आता.
<laughs> हा?
हा
जुन्या लोकांना काय लागायचं? तमाशा, गणगवळण, वगनाट्य. हा
मग आणि सगळ्यात महत्वाचं आपल्याला वगनाट्य पाहिजे चांगलं, आहे का नाही?
हा हा.
आपल्या गावात सगळे ए असलं वगनाट्य आहे बरं, ए तसलं नाही वगनाट्य.
शांतामूर्ती चुलीवर. मग वगळ आला भीतीवर. मग
त्यांना विचारू आपण त्यांच्याकडे कुठले कुठले.
नाही, मला हेच वग दाखवा भाऊ. मी एकदा आहे ना गजराबाई बुतलीच भीतीवर वगळ आला चुलीवर असा होता. आता उलटा करायला तुला.
हा, उलट करायला हवं आणि गावानं आपल्यालाच गाव गावात हाकलून देऊ दे.
हा हा, पैसे आपण भरणार आहे.
अरे पैसा आपण भरणार आहे, शेवटी गावात माणसं आहेत आपल्याला.
काय वगळ काही पडला तर आपला देऊ.
अरे एक काम करा बाबुराव, आपण चला मस्तपैकी तमाशा तर ठरवू.
हा. हा.
आणि तुम्हाला न सांगता मी आ, बराबर त्यांच्या ठिकाणावर घेऊन आलोय.
बरं बाय चांगलं आहे का तिच्या ह्याच्यात?
अ, मग आपण डोळ्याने बघू ना अजून.
हां चाल बरं बरं.
अ, कसं आहे, पुरी बिरी चांगल्या असल्या तरच आपण ठरवू कार्यक्रम, बरोबर आहे ना?
हा. हा. खाऊन पिऊन ठेवायचं ना आपल्या काय रात्रभर?
हा, अय, हा मग रात्रभर राहणारच ना कार्यक्रमाला.
मग आपल्याला द्यावं लागेल ना काय प्यायला त्यांना.
हा मग देणंच भाग आहे.
आणि मग हा.
एक काम करू, तिच्या आईला आहे ना मस्तपैकी त्यांना मटण चारू आपण, चल.
मटण पैशाचा खिशा का जरा ज- जपून जरा भाऊ.
हा हा हा, जा दे रे, पैसा वर्षात नाही एकदाच जाणार आहे पैसा आपला.
परत आपले बायका पोरं आपले तोंड जोडतील बरं दुसऱ्या दिवशी.
नाही नाही काही नाही करत.
चल
बाई या पोरींचं अजून आवरलं नाही वाटतं, कधीच्या जाऊन बसल्या. यांना तर ना रोज आवाज दिल्याशिवाय येतीच नाही बाई. ए काजल, सोना, मोना इकडे या, चला लवकर. काय ग आवरायला एवढा टाइम लागतो का? हा काय मेकअप करत होते?
मेकअप करत होते.
तिघी सारख्याच तुम्ही बोलावल्याशिवाय येतीच नाही आहे ना.
माझं झालं होतं, हिचं राहिला होता.
तुम्हाला माहिती आहे मालकीन बरोबर आवाज देईल. हा या इकडे बसा. चहा वगैरे घेतला का तुम्ही?
चहा घ्या.
का ग पोरींनो, हे बघ आता काय करायचं, कस्टमर आलं का तुमचे चेहऱ्याचे असे एक्सप्रेशन दिसलं पाहिजे.
हम्म.
काय हा हसू त्या काय तुम्ही? हा व्यवस्थित म्हणजे समोरच्याला असं आपण नाही का म्हणतो घायाळ घायाळ करायचं काय.
हो. हा.
हा आता काय मी तुम्हाला डबल डबल सांगणार नाही. हं? बर मग आता तुम्ही ना घरात जा, मी तुम्हाला जेव्हा आवाज देईल ना हा तेव्हा तुम्ही यायचं. एक तर आपल्या तमाशाचं नाव किती मोठं आहे माहिती आहे ना, शांताबाईचा तमाशा म्हटल्यावर आहे की नाही.
हो. हो खरंच.
मग तसंच तुम्ही ना व्यवस्थित आता तुम्हाला मी आवाज देते, हं? मग या. हा बर जा मग. पोरींना आहे ना लय शिकवायला लागतं, लाजाते थोड्या थोड्या, पण त्यांना सांगितले लाजून थोडाच आपला तमाशा चालणार आहे. हं? नाही म्हणे आम्ही आता व्यवस्थित एक्सप्रेशन देऊ असं तसं. बघू आता अजून तर काही कोणी येईना. हा
चल गंगाराम.
हे बघा बाबराव, ह्या इथंच आहेत बरं का.
हा इथंच आहे का?
हा हे बघा, हे शांताबाई.
ये आहे काय?
हा
अरे वा.
ओ नमस्ते मालकीनबाई,
नमस्कार नमस्कार या.
बसा बाबराव.
I, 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 I.
आ,
कुठून आले?
जालना.
जालन्यावरून?
हा.
बरंच लांबून आले काय?
हा, काल नाही गेले.
काल निघाले होते.
काल दुपारी दोन वाजता निघालोय, ते आत्ता पोचलोय बघा आम्ही.
हा. हा काय?
हा हा.
हम्म.
तुमचं तमाशाचं नाव आम्ही ऐकलं आणि चांगलं आहे तमाशा, आम्हाला माझ्या मित्रांनी सांगितलं म्हणून तुमच्याकडे आलो आम्ही.
हा. हम्म. अहो आमचा तमाशा काय म्हणजे आमचं अख्खं नाव गाजतं महाराष्ट्रभर.
हा.
का का चालू केलं तुम्ही?
अहो आमचं लई दिवसाचं आहे, दोन वर्ष झाले त्याला.
हा का?
हा.
नवीन पार्टी आहे तुमची म्हणते.
अहो नवीन पार्टी पण जुन्या पार्ट्यांना मागं टाकू राहिली.
हा ना, तुम्ही स्वतः नाचता ना?
मग नाही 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 नाही.
काय
अहो मुली माझ्याकडे एकशे एक.
नाही ना, असू नाही पण म्हणजे कसं आहे
नाही पण कसं आहे, आमच्या गावाची रीत आहे,
हा.
मालकीने नाचायचं.
मालकिनीनं एक दोन तरी गाणी नाचली पाहिजेत आणि गाणी म्हणून नाचली पाहिजेत.
हो हो, थोडं हलवलं ना म्हणजे आम्हाला बरं वाटतं.
काय?
असं अंग तुमचं
या बा माझ्या मुली आहे, थोडंसं वाटलं तर मी हे करते, पण मग एवढं काय नाही.
पण थोडंफार तर करशाल ना. काय म्हणतो बाई माहिती आहे का, तुम्ही ना एक का होईना गाणं म्हणावं.
हं. गाणं?
हा
अहो आहे ना माझ्या मुली आहे ना.
नाही नाही, कसं आहे, तुमच्या मुली आहेत मस्त, पण तुम्ही सुद्धा गाणं म्हणून एखादं गाणं नाचलंच पाहिजे.
हं.
हा असं.
अच्छा, म्हणजे तुमची फरमाईश आहे का ती?
हा हा,
हा ठीक आहे ठीक आहे, तुमच्यासाठी ना अं, करील मी.
कारण आमच्या गावात प्रत्येक टायमाला आम्ही नवीन नवीन तमाशा आणतो ना, पण मालकीला नाचवल्याशिवाय राहतच नाही आम्ही.
हा. हा का?
हा
हा
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
असं.
हा
मी तशी शक्यतो नाचत नाही, पण मग आता तुमचा लय आग्रह आहे तर असं.
हो हो. बरं, तुमच्या ह्याच्यात किती बाय आहे, किती माणसं आहे?
हं. अं, माझ्याकडं आहे ना सहा सात लेडीज आहे. पण सध्या आता दोन डिलेवरीला जायले.
सहा सात आहे का?
अं, बाकी हो हो
मग डिलिव्हरी जात्याच का?
हा बाबराव,
मग.
सीझन चालू असल्यावर
हा आता अडचण आल्यावर माणसाला जाणंच भाग आहे.
हा.
नाही, पण तोपर्यंत थांबायला पाहिजे ना हो.
नाही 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 आलं तर ते दुसरे आणतील,
हा नाही नाही,
नाही तुमच्या आहे का ॲडजस्ट लगेच?
आपल्याला काय.
मुली माझ्याकडे रेडीच असतात, तुम्ही कशाला टेन्शन घेता असं.
हां, नाही तसं नाही.
तुम्हाला
पण मी काय म्हणतोय, तुमची अठ्ठावीस तारीख मोकळी आहे ना?
अठ्ठावीस सव्वीस धुळे, पंचवीस, हा आहे अठ्ठावीस.
हा मग काय हरकत नाही बाबराव.
अटॅच खाली का तुम्ही?
हो हो खाली खाली.
मग आपली मोकळी जत्रा आहे ना मग.
पण मी काय म्हणतोय बाबराव, आपण पहिलं बोलणं करण्यापेक्षा आहे ना मुली बघून घेऊ.
हां, बाया पाहून घेऊ. बरं दाखवा तुमच्या बाया, बोला बरं.
बरं मग आधी बोला चाली करून घ्या ना.
नाही नाही, आम्हाला बाया पाहू द्या.
नाही नाही, आम्ही मुली बघून घेऊ
नाही
अच्छा.
आणि मग व्यवहार ठरवू.
आम्ही हे बघा ऐका बाई, आम्ही सगळं पाहिल्याशिवाय ठरवणार नाही का
हं.
हा.
बा.
बरं बरं तुमची मर्जी.
हां असं.
चालेल.
हां
ए काजल ये इकडं. ये बा, ही आमची काजल,
नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
अप्रतिम डान्सर.
हा का?
एक नंबर. हां
हो. अं, सोना
म्हणजे काजलपेक्षा सोना बरी असेल.
हा मग
हा
ही आमची सोना.
या बाबा
नमस्कार.
नमस्कार.
मोना,
मला तर याच्यापेक्षा बरी असेल.
हा मान
खाली बा बसा खाली. मोन हा या बाबा
ही आमची मोना.
नमस्कार.
का करा एका चढी एक येड्या.
हा हा मग मग मी म्हणलं ना, मी माझ्या मित्रानं सांगितलेलं खोटं नाही.
हा मा मा नाही जाऊ दे खरंच.
मग कशा वाटल्या मुली?
नाही मुली चांगल्या आहेत, एकच नंबर बरं का.
हम्म.
म्हणजे तुमचा संच खरंच चांगला आहे.
मग आता ठरवा, मग आता कसं?
बाबरा ठरवण्यापेक्षा आपण एखादी झलक बघूया का?
हा आधी पाहून घेतला असतं ना.
है ना?
अच्छा, म्हणजे तुम्हाला झलक पण पाहायची का?
हा हा
हा मग झलक
हा
कसं आहे माहिती आहे का, तुम्ही आहे ना आमच्याकडून भांडून दोन रुपये घ्या, वाईट नाही वाटणार आम्हाला.
एकदा झलक दाखव बरं. हा हा असं
पण मागच्या वर्षी आहे ना आम्ही अडीच लाख रुपये तमाशाला दिले बरं का.
हो हा दात पडेल.
पण गंमत काय झाली, हा हिला पोरींला धड नाचता येत नव्हतो.
हां तू काय म्हणतो बाई
हा, नाही नाही, अहो तुम्ही आमच्या मुलींचा डान्स पाहिला ना तर तुम्ही आता जाऊ द्या, विषय सोडून द्या. मुली ना
काय बरं मी काय म्हणतो करायचं एक सुरुवात.
काय हा
हा म्हणून मालकिनीला. हा
हा थांब ना बाबराव, तुला लयच गडबड झाली राव.
हां
मग काय म्हणणं काय तुमचं?
बरं मी काय आणतो दाखवा ना एखादी झलक.
हा झलक ना,
हा
हा
अहो, झलक काय झलक लगेच दाखवते ना तुम्हाला. तुम्ही परतही ना मरेपर्यंत दुसरा कोणाचाच तमाशा नाही सांगणार, फक्त ओनली शांताबाई.
जर खरं तुम्हाला सांगतो का तमाशा तुमचा आवडला ना, पाच वर्षाचा डायरेक्ट करार करून टाकू तुमचा. का बाबराव?
डायरेक्ट पाच वर्षाचा नारळ.
हा पाच नारळ नारळ काय पाच वर्षाचा ऍडव्हान्स पण देऊन टाकतो.
अहो तुम्ही बघा. ए अं, काजल, चल एक झलक जाऊ होऊन जाऊ दे आपली. उठ उठ, सोबत सोनाला पण घे वाटलं तर चल. हम्म. बरं तुम्ही बघा आता, मग अं, आपण लगेच सुपारी ठरवू.
बाबराव बाबराव हा बसा तुम्ही तिकडं कुठे गेला
हा
अहो तुम्ही तिकडेच बसा, तिकडेच बसा.
बसायला? नाही नाही अहो कसं आहे दिसेना झालंय हो आम्हाला, जरासं मागं सरून बघतो आम्ही.
हा हा हा.
हा हा
या राऊजी तुम्ही बसा भाऊजी, या राऊजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी. ओ बसा भाऊजी, ओ बसा भाऊजी, तुम्हा बघून डावा डोळा झाकला,
कसला
तुम्हा बघून डावा डोळा झाकला, पडदा लाजचा पडदा लाजचा पडदा लाजचा लाजचा फेकला, पडदा लाजचा लाजचा फेकला, पडदा लाजचा लाजचा फेकला. नीट नीट हा.
काय?
वा वा वा.
या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी.
बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महाराजी.
ओ बसा भाऊजी,
सभाऊजी सभाऊजी सगुण डोळा कला, गुण डावा डोळा कला, लाजेचा लाजेचा पडदा लाजेचा लाजेचा कला, तेचा लाजेचा झाकला, लाजेचा लाजेचा फेकला.
ओ बसा भाऊजी, तुम्हा बघून डावा डोळा झाकला, तुम्हा बघून डावा डोळा झाकला, पडदा लाजचा पडदा लाजचा पडदा लाजचा लाजचा फेकला, पडदा लाजचा लाजचा फेकला, पडदा लाजचा लाजचा फेकला. कसं वाटलं?
एकदम जकास. अजून एक गाणं.
अजून एक.
या.
एक मिनिट एक मिनिट, पण आहे ना पाहुणे, तुमचं थोडं चुकलं.
काय? हा कसं काय हो?
एक मिनिट ऐका. बा, आम्ही कलाकार आहे, आम्ही हे सगळं पोटासाठी करतो, बरोबर आहे.
हा हा
कोणत्याही कलाकाराने किंवा कोणत्याही माणसाने ना कलाकारांची ना कदर केली पाहिजे.
हा बरोबर.
तुम्ही ना खाली बसून बघा, तुम्हाला काय एन्जॉय करायचं करा, पण तुम्ही ते साडीचा पदर वगैरे ओढणं ते मला नाही योग्य नाही वाटलं.
नाही नाही नाही. काय झालं मालकी माहिती का, मी नाही ओढला, त्याने माव माव टाकला पदर म्हणून मी खेचला.
या बा, एक मिनिट ऐका. या बा, लाज धरा पाहुण थोडी जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची,
नाची ची मनाची साठी नाचते मी परवा कोणाची, कसाठी
ची
पोटासाठी नाचते मी परवा
नाचते परवा
परवा
कोणा.
कोणाची.
कुणाची.
आम्ही ना हे करतो ना, हे आमच्या पोटासाठी करतो, आलं का लक्षात?
आ, हो हो
त्याच्यामुळं तुम्ही ना सुपारी ठरवायला आले आणि तुम्ही थोडे चांगले वाटले म्हणून मी तुम्हाला हे समजून सांगते, व्यवस्थित बघा.
अच्छा. हम्म, हम्म.
हा, आलं का लक्षात? हम्म.
बरं, मी काय म्हणतो, ते चुकले असतील त्यांच्या वतीने मी माफी मागतो.
बाकीचे चाळे सोडून द्या सगळं. हा हा, तेच कसं आहे बा, तुम्हाला पण आई बहीण मुलगी आहे का नाही?
अं, जाऊ द्या. हो नाही आहे ना, नाही नाही
आहे ना पाहुणे?
अहो सगळ्याला राहते, पण तमाशा म्हटल्यावर काय येतं.
बा
या बा,
बाबूराव
आता आम्ही दोघं चालू ठरवलं ऐका, गावात गेल्या कुणी नाचणार आहे.
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
बर बरं जाऊ द्या ना बाबूराव.
त्या मुली आहे, मी त्यांची मालकीण आहे, पण
हा
हो बरोबर आहे, आहेत ना
ती आज मला माझ्या मुलीसारखे. आलं का लक्षात? मी पण कोणाची तरी आई बहीण आहे, थोडी दुसऱ्याची कदर करायला शिका.
बाबूराव. झालं गेलं, त्यांची माफी मागा, चुकलं म्हणा.
बरं माफी तुम चुकलं आमचं.
हा
हा बर,
बरं तुमची एक जगला दाखवा ना मालकी,
कोण?
एक एक गाणं हो, एक माझ्यासाठी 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 एक गाणं.
तुमची एक जगला दाखवा. नाही नाही चला चला चला, वाटलं मी सहकार्य करतो तुम्हाला. चला ऐका ऐका.
अहो अहो ऐका ऐका, मी ना ज्यावेळेस कार्यक्रम मोठ्या स्टेजवर राहील ना त्यावेळेस मी तुम्हाला झलक दाखवेल.
नाही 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 मला मला इकडे पास वाटा नाही ऐक.
नाही नाही एक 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 झलक होऊ द्या हो.
अहो बस की आता,
नाही नाही एकच एकच बरं का.
नाही नाही हो नाही.
तुम्ही आधी काय बोलले, एक झलक दाखवा.
हा पण कसं आहे, आम्हाला आवडलं आणि बरं का, जरी आम्ही तुमची झलक घेतली ना त्याच्या आम्ही तुम्हाला मोबदला दिल्याशिवाय जाणार नाही.
आवडलं तुमचं खरंच आम्हाला. या मी काय म्हणतो?
बरं आता हे हे फरमाईश तुमच्यासाठी फक्त.
हा हा ठीक.
हाय, हा.
चला
विनंती बरं का आम्हाला या.
आता तुमचा खूप आग्रह आहे म्हणून एक जाऊ द्या मुलींनो, एकदा जाऊ द्या हो ना आता.
हो हो हो
हं?
हा,
परत नाही हा लास्ट.
नाही एवढं शेवटचं शेवट मग याच्यावर आपण डायरेक्ट बोलणं चाललंच.
हो चालेल चालेल.
हा यावरच करून घेऊ का रे बा.
व्यवहारच करून घेऊ आपण. हा
हा हा हा
काय आता तुमच्यासाठी म्हणून ते म्हणायला लागले. मी ना मुलींना आहे ना जास्त हे नाही करत.
हा.
एवढं ब ठरवायला आल्यावरच एवढं कुठं चालतं का पाहुणे?
बरं जाऊ द्या, आमच्यासाठी. नाही नाही आमच्यासाठी.
बरं ठीक आहे चालेल.
ही पोर साडी नेसत नाही का?
अं, नाही घालती घालती साडी पण घालती, पण ते आता तिचं आवरेल नव्हतं ना.
घालते ना? हा.
चला रेडी. तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल, नका सोडून जाऊ रंग महाल. पापण्यांचे तोरण बांधून डोळ्यावरती, ही नजर उधळते काळजातली फिरती.
वरती वर
जवळ यावं मला बघावं माझा माझा तुम्हावर केली मी मर्जी बहार, नका सोडून जाऊ रंग महाल. बसा खाली,
वा वा वालकी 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 जाऊ द्या.
एकच नंबर. खरं का गाणं मात्र गाणं झालं.
काय पुरी नाचते यार.
हा मग
बाबा बाबा
तिकडे सारखा तिकडे सारखा थोडे.
बाबराव लांब असा की
या बाबा जाऊ द्या ताई गंगाराम.
कार्यक्रम ठरवूनच टाकू.
बाईने किती घेऊ दे आपल्याकडून, किती घेऊ दे, जेवढं मागितलं तेवढं देऊ बाईला.
बाय आपलं मालकीन बाय,
पण पाहुणे मला नाही पटला तुमचा मुद्दा.
काय
काय
अहो तुम्ही इथून उठून आमच्या पोरींसोबत नाचायला गेले, मला योग्य नाही वाटलं. तुम्हाला एकदा सांगितलं.
नाही नाही काय बाई मालकी बाई तुम्हाला आनंदच आवरा ना.
हा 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 ना
हा
आमचा आनंद आहे ना गगनात मावत नव्हता म्हणून.
आम्ही गावात नाही करणार असं.
या बा. पण एक सांगते,
हा
हा
तुमची सॉरी माफी मागून तिथं चालणार नाही मला.
नाही नाही तिथं पोलीस बंदोबस्त राहील.
नाही हो नाही.
हा
आणि एक तुम्हाला सांगा,
हो हो
हा
आम्ही नारळ फोडून आहे ना ग्रामपंचायत मध्येच बसणार
हा
हा
नाही आपण रावटीत राहून माग रावटीत मालकीने
आहे. हा म्हणजे गावात आपली इज्जत जाईल सगळी.
एक मिनिट,
मालकीने जोडी बोल लागायला.
नाही
तुम्ही गावातले मेन आहे, तुम्ही गावकरी, तुम्ही तिथं असालच
हो
हो
हे मला माहिती आहे, कारण तुमच्यामुळेच कार्यक्रम होणार आहे.
हा
हा
पण तुम्ही कंट्रोल आला का?
नाही नाही आम्ही कंट्रोल त्या दिवशी आम्ही दारू प्यारा नाही का
हा नाही तो तुमचा प्रश्न आहे वैयक्तिक
हा
कारण जबाबदारी ना आपल्यावर.
अरे गपना.
नाही. हा जर काही पोरींना धक्का लागला त्या मिनिटाला कार्यक्रम मी बंद करणार
बंद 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 बंद
हा
आणि जेवढी ठरलेली सुपारी तेवढी मी घेणार.
घ्या ना घ्या
नाही नाही देणार तुम.
कार्यक्रम कार्यक्रम हो किंवा ना हो
हा
हा
याच्यात बदल होणार नाही.
नाही नाही
मान्य आहे का?
मान्य मान्य.
हो मग बरं बाई
हा ठीक आहे.
बरं बोला मग कार्यक्रमाच्या बिदागीचं काय?
आता तुमचं सांगा बरं केवढं.
हा आमची सुपारी आहे दोन लाख.
हं. हा
दोन लाख दोन लाख
हो
एका रात्रीचे
हो
बा
आणि किती वाजता येणार आणि किती वाजता चालू करणार?
दोन लाख सुपारी,
हा
हा
आमची खाण्यापिण्याची व्यवस्था,
हा
हा
आम्हाला सगळं वेळेवर जारचं पाणी, सगळी आमची व्यवस्था झाली पाहिजे.
हा तुम्ही काही काळजी करू नका बरं का, जारचं पाणी तुम्हाला भेटेल.
ते नका टेन्शन करू हा
नाही तर तुम्ही म्हणशाल जेवाय देऊ आम्ही नंतर आणि पाणी आणू नंतर, हे नाही
नाही नाही नाही.
बरं तुम्ही मटण करा का गुटं खाणार?
चालत.
अ-
काय गुट्टा?
हा?
अरे गावची यात्रा आहे, गुट्टा चारतो का?
नाही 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 नाही, आम्ही मटणच खातो.
नाही, काही नाही खाती
मटन
मटण.
हो.
त्यांच्यासाठी आहे ना, हा आपले बोकड आहेत राव, एक बोकड देऊ का पहिला मग आपण
बरं मी काय म्हणते, ॲडव्हान्स द्या आम्हाला आता.
अहो थांबा ना, पण तुम्हाला जेवायला काय द्यावं लागलं आम्हाला?
आता सांगितलं की.
मटन.
काय मटणच का?
हो.
चिकनच चालेल का?
नाही नाही, चिकन नाही.
मग बोकड?
हा बोकड.
अरे जाऊ दे रे, आपलं आहेत ना त्यातला एक बोकड देऊन टाकू आपण.
हा बरं चालेल, एक बोकड.
हं.
भाकरी कोणत्या लागतील?
बाजरी आम्हाला बाजरीच्या.
अय थांब जरा, अय मला बोकडाचा प्रश्न मांडून घेऊ दे जरा, दोन मिनिटं थांब बरं का मालकीन बाई, व्यवहारानं बोलतो.
हा
हं.
मागच्या वर्षी तुला माहिती आहे ना आपण तमाशा आणला, हायला त्यांच्यासाठी बरं का
हा
हं.
जवळजवळ वीस किलोचा बोकड कापला होता आम्ही.
हा काय?
हा
हा हा तो बोकड कापला बिकला, तमाशा आला आमच्या गावात.
हं.
तमाशा आला, मग तमाशा कलाकाराला म्हणलं बाबा आम्ही जावा तुम्ही मटण खाऊन घ्या.
हं.
नाही ना म्हणे, आज आम्ही खात नाही काय नाही म्हणे.
नाही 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 नाही.
आणि ऐका तरी, खात नाही काय नाही.
हा.
आता आमचं डोकं फिरलं, ती मटणाचं पातेलं उचललं आणि सरळ माळकऱ्याला नेऊन दिलं.
हा हा मग
माळकऱ्यांना नेऊन दिलं.
तुम्हाला कुठली माळकरी वाटली?
कोणते माळ म्हणजे?
ती गळ्यात असणारी माळकरी नाही.
ते नाही ते नाही
हा
हो, आमची वस्ती बेघर वस्ती, सरकारी जी घरं भेटतात ना घरकुल,
हा.
तिकडं हा
ती माळावर राहतात,
अच्छा अच्छा.
माळाव हा असं
त्यांना माळकरी म्हणतो आम्ही.
हा असं.
तुम्हाला काय वाटलं गळ्यात माळ घालणार आहे? नाही हो, असं नाही काय.
हा.
म्हणूनच आम्ही म्हणलं तुम्ही खाते का नाही का रे बा?
नाही नाही. या बा, आमची एक खासियत आहे,
हा
हं.
आम्ही कोणाशी खोटं बोलत नाही, कोणाला फसवत नाही.
हा हा
आम्हाला जे खायचं ते आम्ही लगेच सांगतो. आता तुम्हाला सांगितलं ना, आम्हाला बोकड्याचं मटण लागेल,
हा हा
हा हा
बाजरीच्या भाकरी सोबत कांदा लिंबू, जारचं पाणी आणि आमची दोन लाख रुपये फी, सत्तर हजार आम्हाला आता ॲडव्हान्स.
बरं मी काय म्हणतो, थोडे खाली सरका ना खाली.
नाही नाही, खाली वर नाही.
का रे बा?
नाही, दोन वर्ष झालं, दोन वर्ष.
थोडे खाली सरकले असते ना.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, ऐकून घ्या मालकीन बाई, तुम्ही जरा खाली सरकला ना म्हणजे आम्हाला थोडं वर चढता येईल.
नाही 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 व्यवहार व्यवहार ना का हो? हा हा असं.
या बा पाहुणे, तुम्हाला एक सांगू का, दोन वर्ष झाले
हा.
हा
शांताबाईचा तमाशा म्हणलं का तिथं खाली नाही न वर नाही, सुपारी म्हणजे सुपारी, जेवढी सांगितली तेवढीच, कारण आपलं कामच तसं आहे.
बरं का घ्या हे बघ आता बाईची दोन लाख रुपये सुपारी दे बाय, तोही लाख जातील माही लाख जातील.
हा जाऊ दे.
आपण ठरवलं ना दोघांना गावात तमाशा न्यायचा.
हा.
बाई आपल्या पांढरी नाचल्याशिवाय आपल्या पांढरी दारची नाही का?
नाही नाही नाही.
किती पोराला अजून पोरं झाले का?
हा मग
मागच्या वेळेस तमाशा म्हणलं तर ठेवला नाही, ज्याचे लग्न झाले त्याचे पोरा पोराला अजून पोरं होईल नाही.
नाही ठेवला, नाही झाली ना.
आता तमाशा देऊ जर नाही पुढल्या वर्षाला प- यात्रेत आला पोरं दिसले तर काय त्याचे तमाशा पाहायला येतील ते पोरं.
हा मग तुम्ही दोन लाख म्हणलाय ना,
हा बरोबर आहे की नाही?
हा दोन लाख
दोन लाख बरं का, अकराशे रुपये तुम्हाला देतो.
ये सर.
फक्त.
हे अकरा, हा नाही नाही धरा, हे अकराशे धरा.
हा हा तुम्ही काय फोन पे तर काही?
हा फोन पे मारतो ना, थांब ना बाबराव, हे अकराशे घ्या वरचे
हं.
हा
आणि तुमचा फोन पे नंबर सांगा मला, नाही तर स्कॅनर असेल तर धरा नंबर टाका तुमचा.
सांगा टाका लगेच.
बरं बरं.
तुम्हाला मी पैसे लगेच सत्तर हजार रुपये मारून मारून देऊ.
सत्तर काय लाख मारू दे डायरेक्ट.
मारू का?
हा लाख तर मग तमाशा मोडला का लाख देऊन टाकू.
जाऊ दे चल. एक लाख एक आहे, अ- अकराशे रुपये तुम्हाला.
माझा नंबर टाकलाय, बाकीचे मला आहे ना फोन पे करा.
हा.
पण
तुम्ही सत्तर म्हणताय ना?
हा
नवीन हजार टाका आता, नवीन हजार.
नाही नाही, जाऊ दे, एक लाख देऊ रे, राहिले एकच लाख शिल्लक.
हा, एक वाटलं तर आम्ही कार्यक्रम झाला घेऊ.
हा
बरं हे बघा, एक लाख रुपये मारले बरं का.
Okay okay okay
ते आहे का त्याच्या खाली? हा हा
आले का?
okay okay.
त्याच्या खाली हा आकडा दिसलाय ना.
हं.
हं.
हा.
बरं बाई या बा, आले दिवशी लवकर या का चालते आधीच
हा. अहो नाही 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 आधी नाही.
होय.
दोन दिवस.
नको, आपल्याला पण आहे ना गावचा लय मोठा का, का- कार्यक्रम आहे.
हा नाही नाही बा बांगल्यात राहतील ना दोन तीन दिवस.
तू एक काम करतो का, घरी चल पाडदेशील, बंगल्यात नेऊन ठेवतो का?
हा काय?
आणि एक तर तुझी बायको आहे ना, जरा काय नुसती लेडीज बघितली की मग तुझा तर घराच्या बाहेरच पसार आहे.
हा हा एवढं होईल बा.
हा मग
चला आम्हाला आहे ना स्टेज पटांगण व्यवस्थित द्या.
हो लय मोकळ्या जागा आहे.
कार्यक्रमाच्या दोन तीन तास आधी आम्ही तिथं टच राहू.
तुम्ही काय करा माहिती का, कमीत कमी पाच वाजेपर्यंत आमच्या गावात पोहोचा.
हो हो नक्की नक्की.
बरं तुम्ही आमचे नंबर घ्या ना, तुम्ही आले कोणाला विचारशील तिथं?
आता माझा नंबर गेला ना बाबा फोन
होय
अहो यांचा नंबर आलाय फोन.
पे ला.
मावाला घ्या ना, मावाला घ्या ना.
हा द्या द्या, ओ द्या,
अहो अहो त्यांचा
त्यांच्या मागे लय काम राहते, त्यांच्या मागे लय काम राहते.
ओ द्या, धरा धरा धरा, द्या तुमचा नंबर द्या.
ठीक आहे, तुमचा देते.
ते ये माणूस आहे ना, थांबायचं नाही.
कर त्यांच्या मागे लय काम राहते का रे, तो माग काम राहते.
हा माझ्या मागे कामात राहते.
ओके, तुम्हाला पण दिला नंबर.
दिला ना, ओके ओके चला मग मी तुम्ही मला याच्यावर फोन करा गावात आले का?
हां या मग तुम्ही आता.
हो हा हा
बरं मालकीन बाई, येऊ का आम्ही?
नाही या या.
येऊ मग.
बाबराव
हो हो.
हा चला आता भाऊ मिटला तमाशा.
चला.
चल भाऊ आता तमाशाचं काम झालं. हा आता दुसरं काम काही नाही राहिलं आपलं.
चला आता आहे ना सुपारी तर दाबून भेटली. पोरींनी एकदम फर्स्ट क्लास डान्स केला. चला आता कार्यक्रमाच्या आहे ना दोन चार तास आधी तिथं जाऊन कार्यक्रम पण आपण भन्नाटच करू, तिथं काही प्रश्नच नाही आहे. चला आता जाते, मुलींना रेडी करते.